आपण बनवतोय गाजराचा हलवा. ह्या खिसणीने मी हे असे गाजर व्यवस्थित खिसून घेतलेले आहेत, हे बघा. आणि गाजर खिसतेवेळी कधी अशी मोठी पसरट परात घ्यायची, म्हणजे असं खिसतेवेळी सगळं असं बाहेर उडत नाही किंवा बाहेर पण असं खराब नाही होत. त्यामुळे मी अशा पद्धतीने ती गाजर अर्धा किलो गाजर असे खिसून घेतलेत. इथं मी कढई ठेवलेली आहे आणि आता आपण कढईमध्ये ते गाजर टाकून घेऊया. तुपावरती भाजू. गूळ आवडत असेल तर तुम्ही गूळ घाला, नाही तर साखर आवडत असेल तर साखर घाला. चला तर आपण आता हे गाजर खिसलेले गाजर कढईमध्ये टाकून घेऊया. आपण हे खिसलेले गाजर कढईमध्ये काढून घेऊया. व्यवस्थित चांगलं परतवून घ्यायचं. थोडा वेळ असं व्यवस्थित परतवून घेतल्यानंतर आपण काय करायचं, त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं तूप. चांगलं भाजल्यानंतर आपण तूप टाकणार आहोत त्याच्यामध्ये.
हे असं तुपावर चांगलं भाजून घेतलंय मी व्यवस्थित. त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स आणि हे साई असलेलं दूध, हे बघा साई असलेलं दूध घालते मी त्याच्यामध्ये. दूध एक वाटी, एक वाटी साखर, चांगलं मिक्स करून घ्यायचं. मी ना ह्याच्या घाऱ्या पण बनवते, म्हणजे असं फक्त त्याचे तुकडे वगैरे करून आहे ना उकडून घ्यायचं कुकरमध्ये आणि गुळामध्ये एक जीव करून घेऊन मग ते गव्हाच्या पिठात मळून घ्यायचं. हे बघा त्याच्यामध्ये आता दूध आणि साखरेमध्ये ते इतकं व्यवस्थित शिजवून घ्यायचं ना. हे बघा चांगलं शिजू द्यायचं त्याला. तोपर्यंत आपण आपले काजू आणि बदाम थोडे तुकडे करून घेऊ. असं मस्त शिजायला लागले ते इतकं छान दिसतंय ना. काजू, बदाम, वेलची आणि खवा टाकल्यावर खरंच खूप छान होतो तो गाजराचा हलवा आणि जास्त दिवस टिकतो पण. फ्रीजमध्ये ठेवला तरी चालतो, बाहेर ठेवला तरी चालतो, खूप छान होतो तो. काजूचे तुकडे मी जास्त आज काजूचे तुकडेच घालणार आहे. बदाम, वेलची पावडर, सुंठ वेलची पावडर, हे असं सगळं घालून घ्यायचं, चांगलं शिजू द्यायचं. याच्यामध्ये आपण सुंठ वेलची पावडर घातली मी. आता हे पूर्ण असं एकदम पूर्ण याच्यातलं दूध आटलं पाहिजे अशा पद्धतीने याला बारीक गॅसवर कलर बदलेपर्यंत शिजवून घ्यायचं.
तर ह्याला अजून एक दोन ते तीन मिनटं असं बारीक गॅसवर शिजू देऊ आणि मग गॅस बंद करू. हा तयार झाला आपला गाजराचा हलवा. तर तुम्हीही नक्की करा. Ranjana ki Rasoi या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. त्याचा कलर पूर्ण बदललेला आहे, चॉकलेटी नॉर्मल चॉकलेटी कलर आला आहे. त्यानंतर गॅस बंद केला आहे मी. आता तो थंड झाल्यानंतर तुम्ही खाऊ शकता. त्याचा वास इतका सुंदर घरभर पसरला आहे, खूपच छान.